अभी रेस्ट हाउस के अंदर मैं इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। दूसरा कि सबसे पहले आपने तब सब ने मिलकर उन्होंने चुनकर आए, आप तमाम लोगों ने बैठक के अंदर मुस्लिम को देने का निर्णय लिया। बहुत बहुत आप सबके आभारी हो। और आप पूरे प्रकाश जी पोकरना जिसमें उम्मीदवार नहीं था तो वन साइड उनको गिरा. सेकंड बारी ये मोहन राव हंबर्डे सत्रह दिन के अंदर अशोक चौहान साहब के बोलने पे आमदार बनाए हमने. वहाँ को मुसलमान को टिकट नहीं दिया जाता, पहली बार है. और अध्यक्ष साहब आपको बोलूं मैं सात बारी का अगर मेरे को पूछे नांदेड़ दक्षिण या उत्तर का दक्षिण जिला अध्यक्ष जिला अध्यक्षों को बोल के रह गया मैं, बोला भाई किरकोळ लोग आके यहाँ मीटिंग लेते, अपन क्यों नहीं लेते, क्या है ऐसी क्या बात है. और पालक मंत्री अपन है, सब है, मगर कभी कांग्रेस की बैठक ही नहीं होती. अब इसके बाद जो भी बैठक प्रकाश जी पोकरना जिसमें उम्मीदवार नहीं था तो वन साइड उनको गिरा. सेकंड बारी ये मोहन राव हंबर्डे सत्रह दिन के अंदर अशोक चौहान साहब के बोलने पे आमदार बनाए हमने.
मला ठरला आहे का?
पक्षश्रेष्ठीकडून ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचनाचं पालन जिल्हा काँग्रेस कमिटीकडून केल्या जाईल. पक्षाच्या वरच्या पातळीवर सर्व फॉर्म्युले ठरवायचं करण्याचं काम चालू आहे आणि निश्चितपणानं सर्व ताकदीनिशी आघाडीचे उमेदवार आमचे उभे टाकतील आणि निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेश टोपे काल नांदेड दौऱ्यावरती होते. त्यांनी राष्ट्रवादीला चार जागा सोडण्याचा आग्रह धरला आहे. काय सांगाल याबद्दल?
आघाडीचे जागा वाटपाचा अधिकार आमचा नाही, तो श्रेष्ठींचा आहे. ते जे श्रेष्ठी निर्णय घेईल ते आम्हाला मान्य राहील.
हो, धन्यवाद.
दक्षिण काँग्रेस कमिटीची कार्यकारिणीची बैठक आज पहिल्याच प्रथम गेल्या दोन महिन्याखाली मला पक्षाचा अध्यक्ष म्हणून नान आमचे नानाभाऊ पटोले यांनी नियुक्ती केली. त्यानंतर आज पहिल्या प्रथम बैठक बोलवण्यात आली. सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष व सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये एक दोन तीन ठराव महत्त्वाचे पास करण्यात आलेले आहेत. जे काही परवा मुंबईला नानाभाऊ पटोलेंनी जिल्हा अध्यक्ष Maharashtra पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबई येथे बोलवण्यात आली होती. त्या बैठकीच्या सांगण्यानुसार, त्यांच्या सूचनेनुसार जे काही दोन तीन आम्हाला प्रोग्राम दिले होते त्या प्रोग्राम पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकमतानं कबूल केलेला आहे, पास केलेला आहे. त्याचबरोबर दुसरा ठराव म्हणजे जे काही कोणी नवीन काँग्रेस पक्षामध्ये सध्या येतात आणि लगेच पक्षात तिकीट मागतात किंवा वरी जाऊन किंवा पक्षश्रेष्ठीकडे जाऊन भेटतात, अशा लोकांना वरच्यावर तिकीट न देता किंवा उमेदवारी न देता जिल्हा कार्यकारिणीला किंवा जिल्हा अध्यक्षाला विश्वासात घेऊन किंवा विचारणा करून त्यांना उमेदवारी द्यावं, हेही ठराव पास करण्यात आला. त्याचबरोबर कार्यकारिणीच्या संदर्भामध्ये जिल्हा कार्यकारिणी एक तारखेला घोषित करायची आहे, त्या संदर्भामध्ये एकमत झालेलं आहे. नवीन नवीन कार्यकर्त्याला हे जे काम करणारे आहेत, काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे जे काही उत्सुक कार्यकर्ते आहेत त्यांनाही संधी देण्याचं सुद्धा या कार्यकारिणीमध्ये ठरलेलं आहे.
विधान
दक्षिणसाठी अ, मुस्लिम कॅन्डिडेटची मागणी होत आहे.
मुस्लिम कार्यकारिणीचं कार्यकारिणीमध्ये सुद्धा आमच्या नऊपैकी एक उमेदवार उमेदवारी मुस्लिमला द्यावं हेही ठराव करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर मोहनांना हंबर्डेच्या संदर्भामध्ये काही चर्चा चालू आहे बाहेर वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा आपल्या मीडियामध्ये असेल, त्या बाबतीमध्ये आम्ही काही मतदानाच्या वेळेस तिथे नव्हतो, त्या संदर्भात आम्हाला काही माहिती नाही. पण तरी पण जे काही बेछूट आरोप कोणी करत असतील किंवा एखाद्या वेळेस मन विचलित होत असेल, पण असं कुठल्याही बाबतीमध्ये मोहनाच्या बाबतीमध्ये होणार नाही किंवा झालं नाही. त्या संदर्भामध्ये सुद्धा ठराव पास करण्यात आलेला आहे की आमच्या इथं की मोहनांना हंबर्डे हे निर्दोष आहेत, त्यामध्ये कुठेही गुंतलेले नाहीत, हे आमच्या सर्वांच्या चर्चेतून ठरलेलं आहे.
अ,
विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगचा ठपका जितेश अंतापूरकरवरती पण होता आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेस पक्षाचा प्रचार करताना दिसले नाहीत. पक्षाने आतापर्यंत त्यांच्यावरती कुठलीच कार्यवाही केली नाही. तुम्ही मागणी केली आहे का नानाभाऊ पटोलेकडे?
मी पूर्वीच गेल्या लोकसभेमध्ये अंतापूरकरांच्या घरी मी स्वतः गेलो होतो, त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही किंवा आमच्या कुठल्या कार्यक्रमात आलं नाही किंवा प्रचारात आले नाही, कुठल्या सभेला उपस्थिती लावली नाही किंवा कुठंच त्यांनी सहभाग घेतला नाही. त्यामुळं मी नानाभाऊ जेव्हा नांदेडला आले होते प्र आमच्या कार्यालयामध्ये पक्षाच्या, त्यांनी तिथंच आम्हाला सूचना केली होती. त्या सूचनेप्रमाणे आम्ही अहवालही पाठवला होता आणि नानाभाऊंनी त्यांच्यावर कारवाई करायचं सांगितलं होतं आणि निश्चितपणाने कारवाई होईल, त्याच्यामध्ये कुठे काही अडचण येईल असं वाटत नाही मला.
येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा त्यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
उमेदवारी मिळण्याचं काही कारणच नाही आता.
खुलेआम भाजपमध्ये चल फोटो काढले.
आता त्यांनी पक्षाचं कामच केलं नाही आणि संशयाचा भोवरासुद्धा उद्या कालच्या त्या विधान परिषदेमध्ये त्यांच्यावर फिरतो आहे, त्याच्यामुळं त्यांना उमेदवारी देण्याचं काही कारणच नाही.
विधानसभा.